हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सोळा ऑगस्ट वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रा पुत्रदा एकादशी आपण साजरी करत असतो आणि या एकादशीला पवित्र एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. ज्या प्रकारे श्रावण हा महिना अतिशय पवित्र असा महिना मानला जातो, अगदी त्याच प्रकारे या एकादशीला पुत्रदा एकादशी असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे पवित्र एकादशी सुद्धा याला म्हटलं जातं. तर या एकादशीच्या दिवशी पती पत्नी दोघांनी मिळून विष्णुदेवांची पूजा करायला हवी. पुत्रदा एकादशीला उपवास करून मनोभावे पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक संकटही दूर होतात. त्याचप्रमाणे संतान प्राप्तीचे सुख सुद्धा मिळते. आणि हे एकादशी श्रावण महिन्यामध्ये आलेली असते आणि या काळामध्ये भगवान विष्णू हे योग निद्रा अवस्थेत असतात. तर या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे आपल्याला विशेष फळ हे प्राप्त होतं आणि हे व्रत आणि पूजा केल्यामुळे भगवान विष्णूंच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच या दिवशी ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, ज्यांना मुलबाळ होत नाही, तर त्यांनी या दिवशी व्रत करायचं असतं. त्याचप्रमाणे ज्यांना मुलं बाळं आहेत तर या मुलाबाळांचं उत्तम आरोग्य राहू दे आणि त्यांना दीर्घायुष्य मिळावं, त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचं संकट दुःख येऊ नये आणि म्हणूनच या दिवशी आई वडील आपल्या मुलांसाठी हे व्रत करत असतात. त्याचप्रमाणे या पुत्रदा एकादशीचं व्रत केल्यामुळे पुण्य प्राप्त होतं. एकादशीचं व्रत पाळल्यामुळे घरात धनधान्य हे नेहमी भरलेलं राहतं. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंसह माता लक्ष्मी देवीची आशीर्वाद हे सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात. पुराणामध्ये सुद्धा असं म्हटलं जातं की या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिर्जित महेशपती यांना पुत्रप्राप्ती झाली होती आणि म्हणूनच या एकादशीचं नाव पुत्रदा एकादशी असं ठेवण्यात आलं. आणि म्हणूनच या दिवशी या व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी तुळशीला एक अशी वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, विघ्न नष्ट होऊन मुलांच्या अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात प्रगती होईल. मुलांना नोकरीत, व्यवसायात यश मिळेल आणि मुलंही धनवान होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा, शुक्रवारी ही पुत्रदा एकादशी आहे, म्हणजे उद्या आहे. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करण्याच्या आधी सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचं आहे. त्यानंतर थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे, तर ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात सुद्धा थोडंसं गंगाजल जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला या पिवळ्या कापडावरती तुम्हाला स्थापना करून तिची पूजा करायची आहे. गंगाजल तुम्हाला या गंगाजलाने तुम्हाला या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने सुद्धा अभिषेक हा घालू शकता. त्याचबरोबर तुळशीची पानं जी असतात किंवा तुळशीच्या ज्या मंजुळा असतात तर त्या सुद्धा तुम्हाला अर्पण करायच्या आहे. त्यानंतर तुम्ही फूल अर्पण करायचं आहे. यानंतर उपवास करण्याच्या आधी तुम्हाला व्रताचा संकल्प करायचा आहे. पूजेनंतर तुम्हाला आरती म्हणायची आहे आणि पंचामृत जे आहे तर ते सर्वांना प्रसाद म्हणून तुम्हाला वाटायचं आहे. नैवेद्य अर्पण करताना तुम्हाला तुळशीच्या पानांचा वापर हा आवर्जून करायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही पिवळ्या कलरची केळी सुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण पूजा करायची आहे, व्रत करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता मी तुम्हाला जर जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करू शकता. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. ज्यांना हा उपाय संध्याकाळी करणं शक्य होणार नाही त्यांनी हा उपाय सकाळी सुद्धा केला तरीही चालेल. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद तुम्हाला थोडीशी घालायची आहे जेणेकरून त्या दिव्यांना पिवळा असा कलर येईल. तर असे गव्हाचं कणकेचे तुम्हाला दिवे बनवायचे आहेत. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दोन वातींची मिळून एक जोडवा तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचे आहे. हे दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला पाच लवंगा, ज्यांना फूल असतं अशा अखंड पाच लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला एक कलावाचा धागा सुद्धा घ्यायचा आहे, ज्याला बरेच जण रक्षासूत्र म्हणतात. तर असा लाल पिवळ्या रंगाचा जो धागा असतो तर हा धागा तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये मिळेल. तर तुम्हाला हा धागा आणायचा आहे आणि यानंतर हा ज्या लवंग आहेत तर त्या तुम्हाला रक्षासूत्राचा जो धागा आहे त्याचबरोबर पाच कणकेचे दिवे जे आपण बनवलेले आहेत तर ते तुम्हाला सगळं तुळशीजवळ घेऊन जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे पाच दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित केल्यानंतर तुळशीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू लावताना तुळशीला स्पर्श करू नका, लांबूनच तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, कारण या दिवशी माता तुळशी आपल्या हरीसाठी व्रत करत असते आणि या व्रतामध्ये आपल्याकडनं कुठल्याही प्रकारचा अडथळा येता कामा नये, नाहीतर याचे वाईट परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात, त्यामुळे पाप लागतं आणि म्हणूनच चुकून सुद्धा तुळशीला स्पर्श करायचा नाहीये. आता हे दिवे लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो कलाव्याचा धागा आहे तर या पाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे, तुळशीजवळ बसायचं आहे, बसताना तुम्हाला आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर जी काही आपण सेवा उपाय करतो तर ती करायची आहे. आसन न घेता बसला तर धरणी मातेला आपली सर्व सेवा आणि उपाय ही समर्पित होत असते आणि म्हणूनच कोणतीही पूजा सेवा उपाय करताना आवर्जून आसन बसण्यासाठी घ्या. यानंतर तुम्हाला एक लवंग घ्यायची आहे, तो धागा जो आपण घेतलेला आहे कलाव्याचा, त्या धाग्यामध्ये तुम्हाला ही लवंग बांधायची आहे. बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला पाच लवंगा ज्या आहेत तर या धाग्याला बांधायच्या आहेत. यानंतर हा जो धागा आहे तर तो आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या मुलांची जी काही इच्छा असेल, आता मुलांची प्रगती होण्याबद्दलची इच्छा असेल तर तशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांना दीर्घायुष्य मिळावं, त्यांना संतान प्राप्त, ज्यांना संतान प्राप्ती नाही तर त्यांनी संतान प्राप्तीसाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. जी तुमच्या मुलांची इच्छा असेल, जी काही तुमची अडचण असेल तर ती तुम्हाला मनोभावे तुळशी मातेला प्रार्थना करून सांगायची आहे. आणि यानंतर तुम्हाला या ज्या पाच लवंग आहेत तर त्याची तुम्हाला माळ तयार करायची आहे आणि या लवंगाची माळ जी आहे तर ती तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे. तुळशीजवळ तुम्ही खाली सुद्धा ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही माळ उचलायची आहे आणि तुळशीला सुद्धा तुम्ही बांधू शकता. तर या दिवशी तुम्हाला बांधण्याची गरज नाहीये, तुळशीला आपण स्पर्श करत नाही, त्यामुळे फक्त
दुसऱ्या दिवशी ती माळ उचलून तुम्ही तुळशीला बांधू शकता आणि त्याच दिवशी तुम्हाला बांधण्याची गरज नाही, कारण या दिवशी आपण तुळशीला स्पर्शच करत नाही आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी बांधण्याची गरज नाही. फक्त तुम्ही हा उपाय करा आणि तिथेच तुम्हाला तुळशीजवळ ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी शनिवार आहे, शनिवारी तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि ती माळ उचलून तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला तुम्हाला बांधायची आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांचे जे काही नजरदोष असतील किंवा मुलांना इतर कोणतेही दोष लागलेले असतील, मुलांवरती जर संकट येत असेल, काही अडचणी येत असतील तर त्या नक्कीच दूर होतील आणि मुलांच्या अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात अगदी भरभरून प्रगती होईल, मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर हा उपाय करत असताना तुमची उद्या मुलं घरात असतील तर मुलांना सुद्धा जवळ घेऊन बसायचं आहे आणि मुलांना सुद्धा तुळशीला नमस्कार करायला सांगायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांच्या म्हणजेच भगवान विष्णूंच्या मूर्तीचा फोटो असेल किंवा जर तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याचा सुद्धा तुम्हाला दर्शन घ्यायला सांगायचं आहे. तुमची मुलं जर बाहेरगावी असतील तरी सुद्धा तुम्ही मुलांसाठी हा उपाय नक्कीच करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.